नमस्कार मित्रांनो, उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते अजित पवार यांचे सुपुत्र पार्थ पवार यांच्या कंपनीसाठी पुण्यातील चाळीस एकर सरकारी जमीन कवीड मोल दरात विकत घेण्याचा आल्याचा आरोप विकत घेण्यात आल्याचं प्रकरण उजेडात आलं आहे. विशेष म्हणजे या जमीन खरेदी व्यवहारासाठी केवळ पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी आकारण्यात आल्यानेही कागदपत्री पुरावा समोर आला आहे. त्यानंतर विरोधकांनी या प्रकरणावरून सरकारला लक्ष्य केल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिले. दरम्यान या प्रकरणी पार्थ पवारांना वाचवलं जात आहे का असा प्रश्न शरद पवारांना विचारला गेला होता. त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस याबाबत उत्तर देऊ शकतील असं शरद पवार म्हणाले होते. त्यानंतर पुन्हा एक ज्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया समोर आली आहे. शरद पवार म्हणाले की राज्य सरकारने यावर चौकशी समिती स्थापन केली आहे, त्यामुळे या समितीच्या अहवालातून कोणत्या बाबी समोर येतात ते पाहिले जाईल. याबद्दल मला काही सांगता येणार नाही, पण हा गंभीर विषय असल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितले. जर मुख्यमंत्रीच हा गंभीर विषय असल्याचे सांगत असतील तर त्यासंबंधी चौकशी करून त्याचे वास्तव्य चित्र समाजासमोर ठेवले पाहिजे. पार्थ पवार यांची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे, तर त्यांचे मामेभाऊ दिग्विजय पाटील यांची एक टक्के भागीदारी आहे असे आरोप विरोधकांनी केले. तरीही पार्थ पवार यांना वगळून दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले यावर बोलताना शरद पवार म्हणाले, याचे उत्तर राज्याचे गृहमंत्री देऊ शकतात, तुम्ही आम्ही यावर उत्तर देऊ शकत नाही असं वक्तव्य शरद पवार यांनी केलं होतं. यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. कोणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये सह्या करणारे लोक, व्यवहार करणारे यांचा सहभाग आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. जे काही कंपनीचे अधिकृत सह्या करणारे लोक होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. तसंच सरकारमधल्या ज्या लोकांनी त्यांना मदत केली त्यांच्यावरही गुन्हा दाखल झाला आहे. आमचा कुणालाही वाचवण्याचा प्रयत्न नाही, आम्ही कुणालाही वाचवणारही नाही. जे काही झालं आहे ते नियमानुसार झालं आहे. मी यापूर्वीही सांगितलं आहे की या गुन्ह्याचा तपास सुरू असताना कुणाचाही सहभाग आढळला तरीही आपल्याला कारवाई करावीच लागते. त्यामुळे अतिशय नियमानुसार ही कारवाई आपल्याला करावीच लागते असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी सांगितलं आहे. आता पार्थ पवार जमीन घोटाळ्या प्रकरणी काय निर्णय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.